तब्बल दोन वर्षांपासून दुष्काळाचा सामना करणाऱ्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी यंदा तरी भरघोस पिकाचं उत्पन्न घ्यावं म्हणून हजारो हेक्टरवरती कापसाची लागवड केलेली होती. मात्र वरुण राजासह बियाणे विक्री करणाऱ्या महिको या कंपनीनं सुद्धा शेतकऱ्यांना बोगस बियाणं देऊन त्यांच्या तोंडचे घास पळवण्याचा प्रकार केलाय. कंपनीच्या या फसवेगिरीमुळे नेकनूरच्या गावकऱ्यांनी महिको या कापूस बियाण्याच्या कंपनीवरती गावबंदीचा निर्णय ग्रामसभेत घेतलाय. एखाद्या कंपनीवरती गावबंदीचा ठराव घेणारी राज्यातली ही पहिलीच घटना आहे. टीव्ही नाईन तेलुगुनंही महिको कंपनीच्या बोगस कारभाराचा पर्दाफाश केलेला होता. आंध्र प्रदेशातील मेढक जिल्ह्यातील हा प्रकार उघड करण्यात आलेला होता.
नेकनूरमध्ये कमीत कमी दोन हजार अठराशे ते दोन हजार हेक्टर एरियावरती कापूस लागवड होते. त्याच्यापैकी जवळजवळ दीड हजार हेक्टर एरियावरती या महिको त्र्याहत्तर एकावन्न वाणाची लागवड झालेली आहे आणि एवढ्या ठिकाणी नुकसान झालेले आहे. या क्षेत्रावर जे काही लागवड झाली त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची नुकसान झालेले आहे. म्हणून सव्वीस जानेवारी दिवशी आम्ही सर्वजण शेतकरी एकत्रित आलो आणि ही तक्रार आम्ही सरपंच, उपसरपंच तसेच आमचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांना सर्वांना सांगितली आणि सव्वीस जानेवारीला आम्ही तो ग्रामसभेत ठराव मांडला.